आयुक्तांच्या अपघाताची सी आय डी चौकशी करा, ऑल इंडिया मजलिस ए इत्तेहादुल मुस्लिम यांची पोलीस अधीक्षकांकडे मागणी. शुभम गुप्ता आयुक्त सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका सांगली यांचा दिनांक दोन दहा दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी शासकीय वाहनासह अपघात झाला होता.
यामध्ये ते गंभीररित्या जखमी झाले होते. त्यांना सांगलीच्या एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू होते. परंतु अपघात की घातपात असा प्रश्न आता सामाजिक संघटनेकडून उपस्थित केला जातोय. या संदर्भात आज पोलीस अधीक्षकांना निवेदन देण्यात आलं. या संपूर्ण अपघाताची सीआयडी मार्फत चौकशी करण्यात यावी, तसेच सांगली आयुक्त यांच्या खाजगी व शासकीय मोबाईलचे लोकेशन तपासण्यात यावं. त्याचबरोबर अपघात झाल्यानंतर आयुक्त यांनी संबंधित पोलीस स्टेशनला रितसर तक्रार दिली आहे का याची देखील चौकशी करण्यात यावी. आयुक्त शुभम गुप्ता यांच्याबरोबर आणखीन कोणत्या गाडीमधून प्रवास करत होतं का याची देखील चौकशी व्हावी, अशी मागणी यावेळी ऑल इंडिया मजलिस ए इत्तेहादुल मुस्लिमीन पक्षाने केली आहे.
दोन ऑक्टोंबर दोन हजार चोवीस रोजी सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेचे आयुक्त शुभम गुप्ता यांचा पूर्ती चौकापासून हसणे आश्रमकडे जाणाऱ्या रस्त्यावर कुत्रा अडवायला म्हणून अपघात झाला, अशा प्रकारची एक बातमी एका दैनिक वृत्तपत्रामध्ये प्रसिद्ध झाली होती. आणि त्या अनुषंगानं मला असं वाटलं की आपल्या सांगली जिल्ह्यातून बाहेर बाहेरून आलेला एखादा I A S दर्जाचा अधिकारी आणि त्या अधिकाऱ्यासोबत असा अचानक अपघात होणं म्हणजे ह्यामध्ये अपघात आहे का घातपाताचा कट होता ह्या संदर्भातली चौकशी सी I D मार्फत करण्यात यावी अशी मागणी आपण आज एम I am पक्षाच्या वतीनं माननीय पोलीस अधीक्षकांच्याकडे केलेली आहे. त्यामध्ये आपण प्रमुख मागण्या मागितलेल्या आहेत की दोन ऑक्टोंबर रोजी ते वाहन होतं ते चालक चालवत होते का आयुक्त चालवत होते ह्याची चौकशी करण्यात यावी. आयुक्तांसोबत चोवीस तास पोलीस बॉडीगार्ड असतो, ते बॉडीगार्ड त्या दिवशी त्यांच्यासोबत होते का नव्हते, नसतील तर का नव्हते, ह्या सगळ्या गोष्टीची चौकशी होणं गरजेचं आहे. आयुक्त जर दवाखान्यामध्ये ॲडमिट असतील तर त्यांनी वैद्यकीय रजा घेतली होती का नाही घेतली ह्याची चौकशी होणं गरजेचं आहे. वैद्यकीय रजा घेतली असेल तर त्यांनी महापालिकेमध्ये परत हजर होताना शासनाला स्वतःचं फिटनेस प्रमाणपत्र हजर केलं होतं का ह्याची चौकशी होणं गरजेचं आहे. आणि या संपूर्ण घटनाक्रमाच्या कार्यकाळामध्ये आयुक्तांनी जे काही कर्मचाऱ्यांचे बदल्याचे आदेश काढलेले असतील, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या दोनशे छत्तीस कोटी रुपयांच्या ज्या राष्ट्रीयकृत बँकांमध्ये ज्या ठेवी होत्या त्या ठेवी मोडून येस नावाची येस बँकेमध्ये ज्या वर्ग करण्याचा निर्णय घेतला तो काढलेला आदेश असेल किंवा एखादा खुला भूखंड महापालिका हस्तांतरित करण्यात करत असताना त्या व्यक्तीला मोबदला दिलेला आदेश असेल, बांधकाम परवान्याचे आदेश असतील किंवा आयुक्तांच्या ह्या अपघातानंतरच्या किंवा ती घटना घडल्यानंतर आज अखेरच्या कालावधीत जे काही निर्णय घेतलेले असतील ते कायदेशीर आहेत का बेकायदेशीर आहेत ह्याची चौकशी माननीय मुख्यमंत्री, नगरविकास मंत्री, गृहमंत्री यांनी करणं गरजेचं आहे. म्हणजे आयुक्तांच्यावर कोणीतरी दबाव टाकते का, आयुक्तांच्यावर कोण चिडून आहे का, अपघात घडला होता का तो घातपाताचा कट होता, आयुक्त अचानक असं जर गेले असतील तर स्वतः गाडी चालवत गेले होते का, मग ह्या सगळ्या गोष्टींची चौकशी सखोल होणं गरजेचं आहे. एखाद्या बाहेरून आलेला जिल्ह्यातला अधिकारी आपल्या जिल्ह्यात त्याच्यासोबत काय घडलं ह्याची पारदर्शीपणानं चौकशी होऊन सर्व जनतेसमोर तो विषय उघड होणं गरजेचं आहे. आणि मी माननीय मुख्यमंत्री असतील, नगरविकास मंत्री असतील यांना विनंती करतो, ह्या संपूर्ण प्रकरणाची सखोल सी I D मार्फत चौकशी जोपर्यंत होत नाही तोपर्यंत माननीय शुभम गुप्ता यांची बदली सांगलीतून बाहेर करण्यात येऊ नये अशी मागणी मी करतोय. आणि या प्रकरणाची तात्काळ चौकशी सी I D मार्फत व्हावी अशी पुन्हा एकदा एम I am पक्षाच्या वतीनं आज मागणी करतोय. अन्यथा आम्हाला पक्षाच्या वतीनं तीव्र आंदोलन उभं करावं लागेल अशा पद्धतीचा इशारा देतोय.
यावेळेस उपस्थित डॉक्टर महेशकुमार कांबळे व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.